या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
पाहूया पुढची बातमी. गेल्या आठ दिवसापासून घरातील भाजीपाला संपलेला, पैसा संपलेला, भात भाकरीवर किती दिवस काढावे या चिंतेत असणाऱ्या तालुक्यातील कुंदेवाडी येथील गरीब गरजूंसाठी तेथील शिवस्वराज्य फाउंडेशनने मदतीचा हात पुढे करत शेकडो कुटुंबासाठी गहू तांदूळसह जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले.
दररोज मजुरीला जायचे, मिळालेल्या पैशातून रात्री चूल पेटवायची असा दिनक्रम असणाऱ्या मजुरांना गेल्या आठवड्यापासून दोन वेळ जेवणाची भ्रांत झाली. घरातील चिलेपिले भुकेने व्याकुळ झाले. बाहेर पडावे तर संचारबंदी, लॉकडाऊनमुळे कुठे काम नाही अशी परिस्थिती उद्भवली असतानाच तालुक्यातील कुंदेवाडी येथील गरीब गरजू जनतेसाठी आशेचा किरण म्हणून सुरेश कुराडे व भाऊसाहेब नाठे संस्थापित शिवस्वराज्य फाउंडेशन पुढे आले. सुमारे दीडशे ते दोनशे गरीब नागरिकांना प्रत्येकी पाच किलो गहू व पाच किलो तांदूळासह जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी सुरेश कुराडे, भाऊसाहेब नाठे, अध्यक्ष हेमंत माळी, उपाध्यक्ष संदीप नाठे, ग्रामपंचायत सदस्य रतन नाठे, प्रणव माळी, नितीन नाठे, विजय दोडके, विष्णू माळी, बाळासाहेब गोळेसर आदींसह सदस्यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. एस एन न्यूजसाठी उत्तम कुऱ्हाडे.
मोकळं घातला आहे. तसेच त्याच्या पार्श्वभूमीवर गोरगरिबांची कुठली हाल होऊ नये या माध्यमातून शिवस्वराज्य फाउंडेशन कुंदेवाडी यांच्या माध्यमातून गोरगरीब लोकांना आज कुंदेवाडी गावामध्ये धान्य वाटप, एक छोटीशी मदत का होईना, काहीतरी गोरगरीब काहीतरी आपलं अन्न शिजून आपली पोटाची खळगी भरतील अशी फाउंडेशनच्या माध्यमातून आज कुंदेवाडी गावामध्ये सुरेश मामा कुराडे यांच्या माध्यमातून गहू तांदूळ हे गोरगरिबांना आज या गावामध्ये वाटप करण्यात आले.
गहू तांदूळ.
फाउंडेशनचे संस्थापक सुरेश मामा कुराडे, ग्रामपंचायत सदस्य रतन नाठे, अध्यक्ष हेमंत माळी आणि सर्व फाउंडेशनचे कार्यकर्ते. या फाउंडेशनचा उद्देश एवढाच होता स्थापन करण्यामागे सर्व गावकऱ्यांच्या गोरगरिबांच्या मदतीला धावून येणे आणि ते काम प- आम्ही गेल्या मागच्या पाच वर्षापासून करत आलो आणि आजही करत आलो. योगायोगाने आपण सगळं पाहतच आपल्या भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये या कोरोना आजाराने थैमान घातली. या मजुरांना बिलकुल काम नाही, त्यांना अन्नधान्य पुरवायची जबाबदारी शिवस्वराज्य फाउंडेशनने घेतली नाही. आज त्याचप्रमाणे आपण त्यांना गहू आणि तांदूळ दहा दहा किलो दिले आणि आणखीन पंधरा ते वीस दिवसांनी टप्प्याटप्प्याने आम्ही जोपर्यंत हे कोरोना व्हायरसचं थैमान आहे तोपर्यंत त्यांना टप्प्याटप्प्याने अन्न पुरवण्याचा प्रयत्न करणार आहे. तीन तीन फुटापासून लांब राहा आणि सुरक्षित राहा आणि सर्व सरक सरकारला सहकार्य करा.
कुंदेवाडी गावामध्ये शिवस्वराज्य फाउंडेशनच्या वतीने आदिवासी ग्रामस्थांना मोफत धान्य वाटप करण्यात आलं. आज जगभरामध्ये पूर्ण देशात कोविड नाईन्टीन कोरोना व्हायरसचं महामारीचं संकट उभं राहिलं आहे. त्यामुळे ज्या लोकांचा हातावर प्रपंच आहे त्या सर्व आदिवासी बांधवांना आमच्या शिवस्वराज्य फाउंडेशनच्या वतीने धान्याचं वाटप करण्यात आलं. यासाठी शिवस्वराज्य फाउंडेशनचे संस्थापक माननीय श्री सुरेश मामा कुराडे व ग्रामपंचायत सदस्य रतन नाटे, सविता माळी, सर्व ग्रामपंचायत सदस्य व शिवस्वराज्य फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. त्या त्याच वतीने सर्वांना मास्क वाटप करण्यात आलं व सर्वांचे सर्वांना सॅनिटाईज देण्यात करण्यात आलं. मी सर्व ग्रामस्थांचे, शिवस्वराज्य फाउंडेशनचे व सर्व आदिवासी बांधवांनी जे आम्हाला सहकार्य केलं तर सर्व सर्वांचे मी आभार मानतो. त्याचप्रमाणे प्रशासनाने आम्हाला सहकार्य केलं की अन्न वाट धान्य वाटप करण्यामध्ये आम्हाला त्यांनी परमिशन दिली, त्यामुळे मी सर्व प्रशासनाचे बी आभार मानतो.
आज आपल्याला माहीतच आहे, पूर्ण देशामध्ये या कोरोना व्हायरस या रोगाने थैमान घातले आहे. तसेच महाराष्ट्र राज्यात सर्वात जास्त कोरोनाबाधित रुग्ण आढळले आहे. त्या पार्श्वभूमीवर कुंदेवाडी गावामधील जे गोरगरीब लोक आहे, जे हातावरचे लोक आहे, जे रोज म्हणजे कुठं आज कमवतील तेव्हाच खातील अशा पद्धतीने लोक इथं आहे. त्या लोकांकरता शिवस्वराज्य फाउंडेशनच्या माध्यमातून गहू आणि तांदळाचे वाटप करून त्यांना एक पंधरा दिवस पुरेल किंवा दहा दिवस पुरेल एवढं आम्ही हे केलं आहे. यापुढे बी आम्ही अजून दहा पंधरा दिवसानंतर अजून लोकांना काही कमी पडलंच गोरगरीब गोरगरिबांना तर आम्ही फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही मदत करू.